राज्य निवडणूक आयोगाने दिनांक तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस पासून जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या अनुषंगाने आदर्श आचारसंहिता लागू केलेली आहे. आणि आपल्या धाराशिव तालुक्यामध्ये ज्या येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आहेत त्याचे निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून माननीय ओमकार देशमुख सर, उपविभागीय अधिकारी धाराशिव काम बघणार आहेत. तहसीलदार धाराशिव मी स्वतः सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम बघणार आहे. माझ्यासोबत आमचे निवडणूक नायब तहसीलदार श्री घृष्णेश्वर स्वामी साहेब, यासोबतच आपले गटविकास अधिकारी श्री नलावडे साहेब हे सुद्धा उपस्थित आहेत. आजची जी आपली प्रचार माध्यमांशी जो संवाद आपण प्रशासनातर्फे आयोजित केलेला आहे याचा मुख्य उद्देश हा जो काही कार्यक्रम लागलेला आहे निवडणुकीचा, या बाबतीमध्ये दिनांकनिहाय हा प्रोग्राम कसा कसा असणार आहे, नामनिर्देशन पत्र स्वीकारण्यापासून ते मतमोजणीपर्यंत तो प्रोग्राम सर आपल्या सगळ्यांना सांगणार आहेत. याच्यासोबतच गटविकास अधिकारी हे आचारसंहिता कक्षप्रमुख म्हणून तालुक्यासाठी काम करणार आहेत. आदर्श आचारसंहितेमध्ये काय अपेक्षित आहे आणि या दृष्टीने काय उपाययोजना करायची आहे हे सुद्धा आपल्याला ते सविस्तर सांगणार आहेत. मी माननीय निवडणूक निर्णय अधिकारी यांना विनंती करते की त्यांनी येऊ घातलेल्या जे निवडणुका आहेत त्याचा प्रोग्राम आपल्या प्रसारमाध्यमांसमोर जाहीर करावा.
सर, लेटर पण नाही नाही कोरे कागद तरी द्या.
आणि आपण हा प्रोग्राम ग्रुपवरही आपला जो ग्रुप केलेला आहे आपण विधानसभा लोकसभेला त्यावरही शेअर करू. कोणी ॲड नसतील तर त्यांनी सुद्धा निवडणूक विभागाकडे नाव आणि नंबर द्यावा, त्यांना सुद्धा आपल्याला त्या ग्रुपवर ॲड करता येईल.
प्रेस नोट असेल तर प्रेस नोट पण द्या.
देतो.
आम्ही प्रेस हे पूर्ण झाली ना, प्रेस झाले ना, सगळी पूर्ण प्रेस नोट सगळे डिटेल्स हे तुम्हाला देतो. नमस्कार, मी ओमकार देशमुख, उपविभागीय अधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती धाराशिव. आपल्याला माहिती आहे की जिल्हा परिषद आणि धा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या अनुषंगाने निवडणुकीचा प्रोग्राम जाहीर झालेला आहे. निवडणुकीचा प्रोग्राम हा खालीलप्रमाणे आहे. जिल्हाधिकारी यांनी निवडणूक कार्यक्रमाची सूचना प्रसिद्ध करण्याचा दिनांक सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी, नामनिर्देशन पत्र देण्याचा कालावधी दिनांक सोळा जानेवारी ते वीस जानेवारी सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत आणि एकवीस जानेवारी रोजी सकाळी अकरा ते दुपारी दोन वाजेपर्यंत. दिनांक अठरा रोजी सार्वजनिक सुट्टी असल्याने नामनिर्देशन पत्र देता येणार नाही.
नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याचा कालावधी सोळा जानेवारी ते एकवीस जानेवारी सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत. दिनांक अठरा रोजी सार्वजनिक सुट्टी असल्याने त्यावेळेस नामनिर्देशन पत्र स्वीकारण्यात येणार नाही. नामनिर्देशन पत्राची छाननी आणि त्यावर निर्णय देणे बावीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजेपासून. वैधरित्या नामनिर्देशित झालेली उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याचे दिनांक बावीस जानेवारी रोजी छाननी पूर्ण झाल्यानंतरच त्याच दिवशी वैधरित्या नामनिर्देशित उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्यात येईल. उमेदवारी मागे घेण्याचा दिनांक तेवीस जानेवारी, चोवीस जानेवारी आणि सत्तावीस जानेवारी सकाळी अकरा ते दुपारी तीन पर्यंत. दिनांक पंचवीस आणि सव्वीस जानेवारी सार्वजनिक सुट्टी असल्याने उमेदवारी मागे घेण्याची नोटीस देता येणार नाही. निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याचा आणि निशाणी वाटप दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी दुपारी साडेतीन नंतर. मतदानाची तारीख पाच फेब्रुवारी रोजी सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत. मतमोजणीची तारीख सात फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजेपासून आणि निवडून आलेल्या सदस्यांची नावे शासन राजपत्रात प्रसिद्ध करणे दहा फेब्रुवारी पर्यंत. अशा रीतीने आपला निवडणुकीचा कार्यक्रम आहे. यासाठी जिल्हा परिषदेमध्ये साधारणतः बारा आपले गट आहेत आणि पंचायत समितीचे चोवीस आपले गण आहेत. संबंधित निवडणूक ही आपल्या धाराशिव तालुक्यातील दोनशे चौऱ्याहत्तर केंद्रावर घेण्यात येणार आहोत आणि या दोनशे चौऱ्याहत्तर केंद्र आपली जी केली केलेली आहे त्यामध्ये आपण साधारण चोवीस झोनल ऑफिसर नेमलेले आहेत. प्रत्येक गणनिहाय एक एक झोनल ऑफिसर असणार आहे आणि संबंधित झोनल ऑफिसरची जबाबदारी असणार आहे की तिथे निवडणुका योग्य रीतीने पार पाडल्या जातील. याच्यासाठी आपण चोवीस रूट फायनल केलेले आहे. या चोवीस रूटनुसार वाहतुकीची व्यवस्था करण्यात येईल. आता दिनांक सोळापासून म्हणजे उद्यापासून आपली नॉमिनेशन प्रक्रिया चालू होत आहे. तर ह्या नॉमिनेशन प्रक्रियेसाठी आपल्या कार्यालयामार्फत त्यांना नॉमिनेशन पेपर्स रोख जे रिकामे असतील, कोरे असतील ते देण्यात येतील. त्यासाठी आपण किंमत शंभर रुपये ठेवलेली आहे. त्याचप्रमाणे आज रोजी आपण नॉमिनेशन पेपरवर बरोबर आपल्या काय काय कागदपत्रे लागणार आहेत ही कागदपत्रेची यादी सुद्धा प्रसिद्ध करण्यात करणार आहोत. याच्यामध्ये साधारणतः तुमचे शौचालय असल्याबाबत आणि त्याचा नियमित वापर करण्यात असल्याबाबत, तुमचे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे पत्र, तुमच्याकडे ग्रामपंचायत कोणतीही थकबाकी, घरपट्टी पाणीपट्टी बाकी नाही असे ग्रामपंचायतीचे तुम्हाला बेबाकी प्रमाणपत्र लागणार आहे.
त्याचप्रमाणे तुमचे बारा सप्टेंबर दोन हजार एक नंतर दोन जिवंत अपत्य असल्याबाबतचे घोषणापत्र लागणार आहे. हे सर्व जी काही घोषणापत्रांची यादी असेल ती यथावकाश आपल्या तहसील कार्यालयामध्ये प्रसिद्ध करण्यात येईल. ही घोषणापत्रे एका साध्या कागदावर मात्र नोटरी केलेल्या असणे अपेक्षित आहे. नोटरी केलेली जी जिथे नोटरी केलेली नसेल किंवा ज्या घोषणापत्रावर सह्या केल्या नसेल अशा ठिकाणी जर आपले नॉमिनेशन पत्र रिजेक्ट होतील. नॉमिनेशन पत्र दाखल करताना आपल्याला काही फी भरावी लागणार आहे. तर यासाठी सर्वसाधारण कॅन्डिडेटसाठी हजार रुपये जिल्हा परिषदेसाठी आणि पंच पंचायत समितीसाठी सातशे रुपये आणि आरक्षित प्रवर्गासाठी जिल्हा परिषदेसाठी पाचशे रुपये आणि पंचायत समितीसाठी साडेतीनशे रुपये अशी आपली फी असणार आहे. आता यासाठी जो उमेदवार आहे आपल्याकडे साधारणतः पंचावन्न जिल्हा परिषद जिल्हा परिषदेचे गट आहेत, तर त्यानुसार सहा लाख रुपये ही जिल्हा परिषदेच्या उमेदवारांसाठी खर्च करण्याची लिमिट असणार आहे आणि साडेचार लाख रुपये पंचायत समितीसाठी उमेदवारांची खर्च लिमिट आहे. हे सर्व करताना संबंधितांनी स्वतंत्र बँक खाते उघडणे अपेक्षित आहे आणि या बँक खात्यामधूनच सर्व खर्च एकतर चेक मार्फत असेल, बाकी U P I D असेल याच्या मार्फत करण्यात येईल करणे अपेक्षित आहे.
गट आणि गण वाचून दाखवतो. धन्यवाद सर. जिल्हा परिषद धाराशिव अध्यक्षपदासाठी आरक्षणाचा तपशील सर्वसाधारण महिला आहे. पंचायत समिती धाराशिव अध्यक्ष सभापती पदासाठी सर्वसाधारण महिला आरक्षण याआधी जाहीर झालेलं आहे. या मीडिया संवादच्या अनुषंगाने आम्ही पुन्हा एकदा धाराशिव तालुक्यातील गट आणि गण कुठले आहे हे आपल्यासमोर सांगणार आहोत. यामध्ये जे बारा गट आहेत त्यामध्ये सतरा ढोकी, अठरा पळसप, एकोणावीस कोंड, तेर, येडशी, आंबेजवळगा, उपळा, सांजा, पाडोळी, केशेगाव, बेंबळी आणि वडगाव सिद्धेश्वर एवढे जिल्हा परिषदचे गट आहेत. याचा जो आरक्षण सांजा, पाडोळी, मी परत एकदा शांततेने परत एकदा सांगते, ढोकी, पळसप, कोंड, तेर, येडशी, आंबेजवळगा, उपळा, उपळामा, सांजा, पाडोळी, केशेगाव, बेंबळी आणि वडगाव सिद्धेश्वर असे बारा जिल्हा परिषदेचे गट आहेत. आणि यानंतर आपण चोवीस जे पंचायत समितीचे निर्वाचक गण आहेत ते सुद्धा आपल्यासमोर आम्ही सांगणार आहोत. याच्यामध्ये ढोकी, तेहतीस ढोकी, चौतीस गोवर्धनवाडी, तेहतीस ढोकी, चौतीस गोवर्धनवाडी, पस्तीस पळसप, छत्तीस जागजी, सदतीस कोंड, अडतीस किर्ला, एकोणचाळीस तेर, चाळीस आळणी, एक्केचाळीस येडशी, बेचाळीस कसबे तडवळे, त्रेचाळीस आंबेजवळगा, चौवेचाळीस शिंगोली, पंचेचाळीस उपळा, शेहेचाळीस वाघोली, सत्तेचाळीस सांजा, अठ्ठेचाळीस चिखली, एकोणपन्नास पाडोळी, पन्नास समुद्रवाणी, एक्कावन्न केशेगाव, बावन्न करजखेडा, त्रेपन्न बेंबळी, चोपन्न रुईभर, पंचावन्न वडगाव सिद्धेश्वर आणि छप्पन चिलवडी. या सगळ्या गणांची आणि गटांची यादी आपला जो मीडियाचा ग्रुप आपण केलेला आहे त्याच्यावर आम्ही स्वतंत्ररित्या शेअर लगेचच थोड्या वेळात करतो आहोत. आता सरांनी आपल्याला नामनिर्देशना बाबतीमध्ये संक्षिप्त कल्पना दिलेली आहे. या अनुषंगाने आम्हाला सर्व प्रसारमाध्यमांना हे पण सांगायचं आहे की आजपासूनच आपण वेगवेगळ्या कक्षांची रचना तहसील कार्यालय धाराशिव, जे की निवडणूक निर्णय अधिकारी यांचं कार्यालय यापुढे वीस दिवस असणार आहे, यामध्ये वेगवेगळ्या कक्षांची रचना आपण आज दुपारपासून सुरू करत आहोत. त्यामध्ये आचारसंहिता कक्षप्रमुख आपल्यासोबत आहेत, गटविकास अधिकारी, त्यांचा नलावडे साहेबांच्या कक्षाची आजपासूनच तो कक्ष सुरुवात झालेली आहे. यासोबतच पुढे जेव्हा विविध सभा रॅली असतात त्याला विविध परवाने देण्यासाठी विविध विभागांचे जे एकत्रित कर्मचारी आपण बसवतो, सिंगल विंडो कक्ष, तो सुद्धा आपण कार्यान्वित करणार आहोत. त्यामध्ये पोलीस विभाग, महसूल विभाग, ग्रामपंचायत विभाग या सगळ्यांचे कर्मचारी एकाच जागी बसून या सगळ्या परमिशन जलद गतीने कशा देता येतील या दृष्टीने प्रयत्न करतील. यासोबत आपण क्षेत्रीय अधिकारी जे नेमणार आहोत आणि S S T, F S T, V S T आणि व्ही व्ही टी पथक ते सुद्धा उद्यापर्यंत ते सगळे ऑर्डर इश्यू होऊन ते सगळं कार्यान्वित होणार आहे. यासोबतच आपण मतदार यादी चिन्हांकित करत असतो. पोस्टल विभाग आपण चालू करणार आहोत याच कार्यालयामध्ये, ज्यांचं पोस्टल वोटिंग असेल, जे प्रत्यक्ष येऊन मतदान करू शकत नाही असे. आणि पुढे अनुषंगाने आपण नामनिर्देशन संपल्यानंतर दोन प्रशिक्षण आपण निवडणूक विषयक घेणार आहोत. तर निवडणूक विषयक प्रशिक्षणाविषयी आपण त्या त्या वेळेला त्या त्या टप्प्यावर दैनंदिन माहिती आपल्या माध्यम ग्रुपवर शेअर करणार आहोत.
आपलं शे औद्योगिक प्रशिक्षण संस्था जी आहे तीच आपलं सेंटर असणार आहे, तिथेच आपली स्ट्रॉंग रूम असणार आहे, तिथेच काउंटिंग हॉल असणार आहे आणि ई व्ही एम रिलेटेड जे काही फर्स्ट लेवल चेकिंग ते उद्या आपलं असणार आहे, उद्या आणि परवा. त्या बाबतीतही माध्यमांना आम्ही सूचना देत आहोत की राजकीय पक्षांना सुद्धा आम्ही त्याची कल्पना दिलेली आहे. उद्या आणि परवा F L C I T आयला चालणार आहे ई व्ही एम मशीनची. यासोबतच अजून जे ग्रुप असतात, कर्मचारी व्यवस्थापन कक्ष आहे, मतदार यादी कक्ष आहे, त्यानंतर F S T S S T संनियंत्रण कक्ष, आचारसंहिता कक्ष, या सगळे कक्ष आज जास्तीत जास्त उद्या दुपारपर्यंत हे सगळे कक्ष सेट करण्याचा प्रशासनाचा मानस आहे. या पत्रकार परिषदेच्या अनुषंगाने विविध टप्प्यावर जी काही माहिती आपल्याला लागणार आहे ती देण्यासाठी आम्ही पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत. जे दैनंदिन आपल्याला नामनिर्देशन पत्र प्राप्त होणार आहे त्यामध्ये एका उमेदवाराला चार पर्यंत नामनिर्देशन पत्र दाखल करता येतात. मग उमेदवार आणि अर्ज संख्या ही संख्या सुद्धा आणि छाननी झाल्यानंतर आणि अंतिम उमेदवाराची यादी ही सगळी आपण आपल्या ग्रुपवर शेअर करणार आहोत. काही नवीन इथे माध्यम प्रतिनिधी असतील की जे विधानसभा लोकसभेच्या आधी बनवलेल्या ग्रुपवर नसतील तर त्यांनी निवडणूक नायब तहसीलदारांकडे आपलं नाव आणि नंबर द्यावा, जेणेकरून त्यांना आपल्याला त्या ग्रुपवर ॲड करता येईल. मी गटविकास अधिकारी नलावडे साहेब यांना विनंती करते की त्यांनी आदर्श आचारसंहितेबाबतीत जे आपल्याला महत्त्वाचे काही मुद्दे शेअर करायचे आहेत त्याला सुरुवात करावी.
सर्व सन्माननीय प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया सर्व सन्माननीय प्रतिनिधी, आमचे निवडलेले अधिकारी देशमुख सर, सहाय्यक निवडणूक अधिकारी जाधव मॅडम आणि मी एस एस नलावडे विकास अधिकारी, आचारसंहिता पथक प्रमुख आहे. आता आपल्या ह्याच्या पंच पंचायत समिती जिल्हा परिषद या निवडणुकीत बिलकुल कोणत्याही पद्धतीने आचारसंहितेचा भंग होणार नाही. त्या दृष्टीने अत्यंत निकोप वातावरणात आपल्याला पार पाडायचे आहे. त्या दृष्टीने आमचे म्हणजे प्रशासन म्हणून आमचं पूर्ण कामकाज चालू आहे. आत्ताच आम्ही आपल्यापूर्वी आम्ही त्याच्या पूर्ण लॉ अँड ऑर्डर दृष्टीने सर्व ग्रामीण पोलीस स्टेशन, शहर पोलीस स्टेशनचे सगळे पी I यांना घेऊन आम्ही आमचं पुढचं नियोजन केलं आहे. तर आपला आदर्श आचारसंहितेच्या बाबतीत शासनाने चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला एक एकत्रित आदेश काढलेला आहे. त्यामध्ये महानगरपालिकेचे इलेक्शन असते, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, त्या आदर्श आचारसंहितेचं पालन करताना आपण नेमकं काय काय करायचं एक ठराविक त्या गोष्टीवर मी आपल्या पुढे फोकस करतो. आपल्या चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला राज्य निवडणूक आयोगाचं एक पत्र आहे, त्या त्यामध्ये जे घालून दिले त्यापर्यंत पूर्ण आचारसंहितेचं पालन केलं जाईल.
आचारसंहितेचा उद्देश त्यांनी दिलेला आहे आपल्याला पूर्ण शांततापूर्ण आणि नियमबद्ध आचरण पाहिजे आपल्याला, सर्वांना समान संधी, नागरिकांचा शांततेचा अधिकार, प्रचाराकरिता पाळावयाची सभ्यता, निवडणुकांचे भ्रष्ट आचरण व निवडणूक विषयक गुन्हे प्रतिबंधित करणे, शासकीय यंत्रणा आणि पदाचा दुरुपयोग यावर प्रतिबंध आणि आचारसंहिता आणि शासन ह्या मुद्द्यावर विशेष आपला भर असणार आहे. ह्या अनुषंगाने फक्त एक काय महत्वाचे विशेष पॉईंट आहे त्यावर आपण एकदा फोकस करतोय. म्हणजे आपल्याला जे सर्वांना ज्ञात आहे की जे महानगरपालिकेच्या नगरपालिकेमध्ये जे आपल्या आचारसंहिता आहे जे आहे ते निकष आता ग्रामीण भागात लागू असणार आहेत आपल्याला पूर्ण आपल्या आचारसंहितेबाबतीत. तर त्यात दिलेलं आहे की आचारसंहिता क्षेत्र कुठला कुठला असणार आहे, जे गण आहे, प्रभाग आहे, त्या सगळ्या आचारसंहिता असणार आहे. आचारसंहितेचा कालावधी हा पूर्ण म्हणजे काल आचारसंहिता लागलेली आहे आपली. काउंटिंग झाल्यानंतर चोवीस तासानंतर आपल्या आचारसंहिता संपणार आहे. काउंटिंग ठराविक जी मुद्दे आहेत ते तुम्हाला एक्सप्रेस करतो. ह्याच्यामध्ये की कुठल्याही प्रकारचा धार्मिक तणाव होणार नाही या प्रकारची पूर्ण आम्ही हे करणार आहे. आता मॅडम जसं सांगितलं की जे आमचे M S C, S S T, V S T पथक आहे ते पूर्ण माझ्या सहनियंत्रण असणार असणार आहे. ज्या ठिकाणीही अशा प्रकारची कुठला आचारसंहितेचा भंग होणार आहे तात्काळ त्या त्या ठिकाणी आम्ही कारवाई करणार आहे. त्या ठिकाणी त्याच्यामध्ये जे आता मुद्दे आहेत त्याप्रमाणे त्यामध्ये धार्मिक तणाव ज्या असा कुठल्याही धार्मिक तणाव होणार नाही याची आम्ही काळजी घेणार आहे. परत असं होते की आता इलेक्शनमध्ये प्रतिस्पर्धावर टीका करताना कोणत्याही वैयक्तिक पातळीवर किंवा त्याला कुणाचा हे दुखावलं जाणार नाही याची काळजी घेणार. असं आम्ही आता आमची राजकीय परिस्थिती बरोबर आम्ही बसणार त्यावेळी त्यांना आम्ही त्यांना सांगू तसं आम्ही कुठल्याही प्रकारचा प्रार्थ जे प्रार्थनास्थळ आहे त्याचा वापर आचारसंहिता म्हणजे आचारसंहिते कालावधीमध्ये निवडणुकीच्या प्रचारासंदर्भात होणार नाही. मत मतदारांना प्रलोभन दाखवणे किंवा धाक दाखवणे अशा जर घटना घडल्या आणि उघडकीस आल्या आम्हाला समजा घडले तर त्या तात्काळ त्या ठिकाणी पंचनामा करून त्यावर आम्ही कारवाई करणार. आता ह्याच्यामध्ये आले की निवडणूक म्हणजे या काळामध्ये म्हणजे काय राजकीय म्हणजे सण सण आले सण आले किंवा उत्सव कुठले आले तर त्यामध्ये वैयक्तिक प्रतिनिधी उमेदवार त्यामध्ये भाग घेऊ शकतो. कुठल्याही प्रकारचे राजकीय चिन्ह प्रचार त्याला त्यावेळी करता येणार नाही किंवा राजकीय भाषण त्या ह्याच्यामध्ये करता येणार नाही.
प्रचाराच्या संदर्भात एक गोष्ट आहे की नगर परिषदेला आपल्या आदल्या दिवशी बारा वाजता प्रचार संपला, दहा वाजता प्रचार संपला होता, परंतु याच्यामध्ये आपल्याला जे निर्देश आहेत ते जुनेच आहेत की पाच तारखेला निवडणूक आहे, परंतु तीन तारखेला तीन फेब्रुवारी रोजी दहा वाजता जाहीर प्रचार संपणार आहे आणि रात्री बारा वाजता कोणत्याही प्रकारचा प्रचार करता येणार नाही.
कोणत्याही राजकीय प्रतिनिधी किंवा आहे कोणत्याही प्रकारचे भूमिपूजन होणार नाही, कोणत्याही प्रकारचे उद्घाटन होणार नाही, कोणत्याही प्रकारच्या राजकीय धोरणात्मक निर्णय घेता येणार नाही.
ज्या काय सवलती आहेत समजा शासनाच्या गरजू लाभार्थ्यांना त्या चालू राहतील. नवीन प्रकारे कुठल्याही आपल्या डिक्लेरेशन करता येणार नाही. उद्घाटन, भूमिपूजन हे कोणते कार्यक्रम त्यांना घेता येणार नाही. आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि ह्याच्यात जो आहे तर आपले सर आपले हे आहे मीडिया आणि सर कमिटी आहे ते पूर्ण आमची चोवीस तास लक्ष ठेवून असणार त्यावर आपल्याला त्यामध्ये कुठं जर आम्हाला वाटतं की आचारसंहिता भंग व्हायला आम्ही तत्काळ त्या ठिकाणी कारवाई करू.
यामध्ये जिल्हा स्तरावर मीडिया नियंत्रण समिती आहे. तुमचे डिजिटल किंवा जे फिजिकलमध्ये जाहिरात वगैरे असणार आहे ती प्रमाणीकरण करून घेण्याची जबाबदारी त्या समितीची असणार आहे. तुम्हाला जरी उद्या पब्लिकेशन करायचं असेल, न्यूजपेपरमध्ये असेल किंवा डिजिटल प्लॅटफॉर्मवर असेल, प्रथमतः त्या उमेदवाराने जिल्हाधिकारी स्तरावर जी कमिटी आहे त्यांची कोणती योग्य आहे की नाही याची खात्री करायची आहे आणि ती खात्री झाल्यानंतरच आपल्याला ते पब्लिश करता येणार आहे. त्याचप्रमाणे काही वेळेस अडचणी काय निर्माण होतात की मीडियाकडून पब्लिसिटी करताना आचारसंहितेचं उल्लंघन होतं. अशा वेळेस काय काय संबंधित जर आपले पत्रकार बांधव असेल, यांना कुठे जर अडचण आली असेल तर त्यांनी आम्हाला विचारावं की याच्यामध्ये याच्यामध्ये आचारसंहितेचं उल्लंघन होतंय का. आम्ही त्याबाबत सर्व सर्व पत्रकार बांधवांना आम्ही गाईड करू.
नगरपालिका क्षेत्रात आदर्श आचारसंहिता लागू आहे का?
नगरपालिका क्षेत्रात आदर्श आचारसंहिता लागू नाही, परंतु इथे असणाऱ्या ज्या काही कार्यक्रम कृती यांचा प्रभाव ग्रामीण भागातील इलेक्शनवर अशी कोणती कृती करता येणार नाही.
होत असेल तर आम्ही कसं कसं मुख्याधिकाऱ्यांकडे होतं त्याप्रमाणे ते बॅनर, होर्डिंग किंवा काय असेल ते आपण तिकडे करून घेतलं.
कॅश बाळगण्याचं काही आहे का? कॅश बाळगण्यासाठी काही निर्बंध किंवा ट्रान्सफर करणे कॅश?
आपल्याला सहा लाख आणि साडेचार लाख अशी लिमिट दिलेली आहे. आपण इलेक्शन करताना दहा हजारापेक्षा जास्त खर्च आपण कॅशमध्ये करू शकत नाही.
नाही नाही
एकूण संख्या किती आहे मतदारांची जिल्ह्यात म्हणजे ह्या विभागात आणि गटनिहाय आहे?
दोन लाख एकोणपन्नास हजार आठशे चौऱ्याण्णव.
म्हणजे बारा गट मिळून आहे.
बारा लाख एकोणपन्नास हजार आठशे चौऱ्याण्णव.
दोन लाख आणि हे पुरुष आणि
नेमकी एक
सर, याच्यामध्ये हे जे मतदार आहेत ना,
नेमकी मतदार यादी कधीची आपण ही वापरत आहात?
एक जुलै दोन हजार पंचवीस ची जी मानीव दिनांक आहे तेव्हा असलेली मतदार यादी.
नाही, पण आप- म्हणजे आम्हाला अशी माहिती मिळाली एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस ची मतदार यादी फायनल झालेली, ती मतदार यादी आपण वापरत आहात?
नाही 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 एक जुलै दोन हजार पंचवीस
एक जुलै दोन हजार पंचवीस
एक जुलै
एक जुलै दोन हजार पंचवीस
ती कट ऑफ डेट असणार आहे.
म्हणजे पूर्वनी वगैरे म्हणजे जे म्हणजे नव्याने आता मतदार नोंदणी झालेली आहे त्यात त्यांचा समावेश आहे.
नाही नाही एक जुलै दोन हजार पंचवीसला जे काही मतदार अस्तित्वात असतील, इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या मतदार यादीमध्ये त्यांचं नाव असेल, तीच यादी आपण ग्राह्य धरणार आहोत.
सर, दोनशे चौऱ्याहत्तर मतदान केंद्रासाठी किती कंट्रोल किती बॅलेट युनिट असतील आणि रिझर्व्ह किती असतील?
दोनशे चौऱ्याहत्तर साठी आपल्याला साधारणतः आपण तीनशे तीस आपण कंट्रोल युनिट करतो आणि त्याच्या साधारणतः दुप्पट आपण बॅलेट युनिट आपण ग्राह्य धरतो. दोनशे चौऱ्याहत्तर मध्ये आपण साधारणतः दहा टक्के एक्स्ट्रा धरतो. त्याचप्रमाणे जे आपले झोनल ऑफिसर असतात त्यांच्याकडे आपण एक्स्ट्रा देऊन ठेवतो.
रिझर्व्ह रिझर्व्ह
रिझर्व्ह तेच दहा टक्के रिझर्व्ह, दोनशे चौऱ्याहत्तर मध्ये दहा टक्के रिझर्व्ह, साधारणतः तीस आपले रिझर्व्ह असतील आणि उर्वरित तीस आपले आपण आपल्या जे काही झोनल ऑफिसर असतील त्यांच्याकडे देऊन ठेवणार.
आपले नॉमिनेशन नंतर जेव्हा अंतिम मतदार अंतिम उमेदवार यादी लागेल त्यानुसार आपल्याला अंदाज येईल की बॅलेट युनिट आपल्याला नेमकी किती लागणार आहे.
नवीन युनिट जे आलंय ते पाडू ते असणार आहे का? त्याच्यात नवीन महापालिकेत आता ते पी डी युनिट वापरलं गेले ते असणार आहे का आपल्याकडे?
नाही नाही
नाही.
सर, दिव्यांग बांधवासाठी काय म्हणजे कशी व्यवस्था असणार आहे?
याच्या दिव्यांग बांधवांसाठी मतदारांना जे संबंधित दिव्यांग बांधव असतील त्यांना जिथे जिथे असतील तर तिथे रॅम्पची सुविधा करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे दिव्यांग बांधवांना मतदान करताना काही अडचण निर्माण झाली तो तो त्याच्या कुटुंबातील जो अठरापेक्षा जास्त वय आहे अशांना आपलं सहाय्यक म्हणून घेऊन जाऊ शकतो. मात्र तो त्या मतदार हा त्या भागातीलच असावा असे बंधन आहे.
वृद्ध व्यक्तीसाठी वृद्ध व्यक्तीसाठी वृद्ध व्यक्ती
संवेदनशील केंद्र आहे का कुठं?
सर
त्यांच्यासाठी काय घरून मतदान आपण लोकसभेच्या वेळेस ते केलं?
नाही सर, याच्यामध्ये अजून प्रोव्हिजन तशी आलेली नाही आहे.
बारा डचं जे आपण घेतलं होतं
यथावकाश काही प्रोव्हिजन जर आयोगाने दिलं तर ते आपल्याला करण्यात येईल.
संवेदनशील काय मतदारसंघ आहे का काय?
आपल्याकडे संवेदनशील केंद्र नाही आहे. जे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचे गाईडलाईन्स आहेत त्याच्यानुसार एकही आपल्याकडे सध्या नाही.
सर, तुम्ही अर्ज भरताना अर्ज भरताना तुम्ही मग हजार रुपये फीस, एक हजार रुपये फीस सांगितली, सातशे रुपये फीस आहे की डिपॉझिट आहे?
उमेदवारी अर्ज
डिपॉझिट आहे, डिपॉझिट
अनामत रक्कम.
अनामत.
सर,
अनामत रक्कम.
आणि एस सी एस टी साठी किती आणि ओपन साठी त्यात काय बदल आहे का?
आदर्श मतदान केंद्र किती आहे?
राखीव प्रवर्गाचा जर उमेदवार असेल तर त्याच्यामध्ये जिल्हा परिषदेसाठी पाचशे रुपये आणि पंचायत समितीसाठी साडेतीनशे रुपये. आता याच्यामध्ये जर एखादा राखीव उमेदवार सर्वसाधारण जागेवरून लढत असेल, इच्छुक असेल, मात्र त्यांनी त्याचे जे सर्टिफिकेट असेल, कास्ट सर्टिफिकेट, त्यांनी ते दाखवणं अपेक्षित आहे, ते बरोबर जोडणं अपेक्षित आहे, मग त्या संबंधितालाच त्याचे बेनिफिट भेटते.
आदर्श मतदान केंद्र किती आहे? तर पिंक मतदान केंद्र किती आहे?
आपण पिंक बूथ एक करणार आहोत, आदर्श मतदान केंद्र एक आहोत, दिव्यांगासाठी एक आहोत.
उमेदवारी अर्ज सर ऑनलाईन असणार का ऑफलाईन?
ऑफलाईन अर्ज, ऑफलाईन.
ऑफलाईन.
सर, या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये उमेदवाराच्या नावाचा क्रम काय असणार?
याच्यामध्ये जे पहिल्यांदा नवीन आलेले निर्देशानुसार राष्ट्रीय स्तरावरचे जे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने मान्यता प्राप्त केलेले राष्ट्रीय पक्ष आणि राज्यस्तरीय पक्ष हे पहिल्यांदा येतील. त्याच्यानंतर क्रम असणार आहे इतर राज्यातील मान्यता प्राप्त पक्ष, तिसरा आहे नोंद नोंदणीकृत अमान्यता प्राप्त पक्ष आणि चौथा असणार आहे की अपक्ष. आता याच्यामध्ये सुद्धा सिरियल लावताना पहिले आपण आठ नावाने त्यांचा क्रम डिसाईड करणार आहोत आणि संबंधितांना त्यांचं नाव कशा प्रकारे मतपत्रिकेवर पाहिजे आहे हे त्यांच्याकडून आपण एका पत्रावर लिहून घेणार आहोत.
मोबाईल अलाउड नाही का सर? मतदान केंद्रावर
मतदान केंद्रामध्ये उमेदवार किंवा आपले मतदार असतील यांना मोबाईल अलाउड नाही.
संवेदनशील नाहीत म्हणल्यावर वेबकास्टिंग पण नाही.
जिथे जिथे मागणी होईल किंवा जिथे पोलीस यंत्रणेच्या रिपोर्ट्स येतील आम्हाला आवश्यक आहे अशा ठिकाणी आपण वेबकास्टिंग करणार आहोत.
प्रेसवाल्यांना अलाउड आहे का मोबाईल?
शंभर मीटरच्या आत नाही सर. आपल्याला जे काही लागत असेल ते संबंधित पोलिसांना सांगून तुम्हाला जे काही फोटो वगैरे असेल, व्हिडिओग्राफी असेल ते आपण देऊ, पण आतमध्ये नाही. याच्यामध्ये जर काही गाईडलाईन्स आले आम्ही वरिष्ठांचं मार्गदर्शन घेऊ, तसं आपण प्रेसला पण कळवू.
एखाद्या उमेदवारावरती आक्षेप घेण्यात आला तर त्याचा निर्णय कशा प्रकारे घेणार आहात आपण, किंवा असं नगरपालिकेमध्ये जसं घडलं तसं घडणार आहे का?
उमेदवारावर आक्षेप घेतला तर आक्षेप जो आक्षेपदार असणार आहे त्याचे बर्डन ऑफ प्रूफ त्याच्यावर असणार आहे. दिलेला आक्षेप बरोबर आहे याचे पुरावे जर सादर केले तर त्याच्या बाबतीत त्याचा निर्णय घेण्यात येते. परंतु नगरपालिकेप्रमाणे आता सध्या जी अपिलाची तरतूद आहे ती मात्र रद्द करण्यात आली.
मतदानाच्या वेळी पाचशे शंभर मीटरच्या आत म्हणतात, मतमोजणीच्या वेळी प्रेसला तुम्ही नगरपालिकेत अलाउड केलं नव्हतं, तर आता काय, आता वेगळं काय?
याबाबत वरिष्ठ स्तरावरचं मार्गदर्शन करून आम्ही आपल्याला कळवू.
कारण मागच्या नगरपालिकेच्या निवडणुकीत आम्ही मागच्या अडीच निवडणुका कव्हर करतोय, तर त्याच्यात पाच पाच जणांना तरी मध्ये सोडून त्याचं व्हिज्युअल घ्यायला किंवा फोटो घ्यायला असं अलाउड केलेलं होतं.
रिपोर्टिंग करतायत
सगळे एकाच वेळी नव्हते सोडले,
विशेष म्हणजे अं, लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या वेळेस सुद्धा आम्हाला मध्ये सोडलं होतं, बाहेर सोडलं होतं, बरोबर.
सगळ्या निवडणुकीला सोडलेलं होतं. आणि यावेळी त्या नगरपालिकेच्या मतमोजणीच्या बाहेर बसायला जागा नव्हती, तिथं काउंटिंगचे नीट झेरॉक्स मिळत नव्हते, तिथं काही म्हणजे टीव्ही लावलेला नव्हता, काहीच म्हणजे मतमोजणीच्या वेळी फार पत्रकारांची हे झाली.
नगर परिषदच्या ह्याला काही सोडलंच नाही.
मागच्या वेळेस जे काही गोष्टी घडलेल्या आहेत त्याची पुनरावृत्ती होणार नाही याची काळजी आता आम्ही घेऊ आणि त्याची तयारी आतापासूनच चालू केलेली आहे.
नाही नाही अलाउड करण्यासंदर्भात जरा थोडंसं.
नाही, याबाबत वरिष्ठांचे मार्गदर्शन घेऊन सर आपण सर्वांना समान सूचना देऊया.
सर, मतमोजणी जी आहे ना, एक एक दिनाची होणार की सगळ्या दिनाची एकदाच सुरू होणार?
अजून त्या बाबतीत काही डिसाईड केलेलं नाही आहे. एकदा आपल्याला आल्यानंतर साधारणतः किती उमेदवार होतात, तुमचे किती बॅलेट राहतात, त्याच्यानुसार आपण ते डिसिजन घेऊ शकतो.
सर, आचारसंहिता भंगाची तक्रार नेमकी कशी नोंदवायची? सी व्हिजिल ॲप त्यामध्ये असणार आहे की ऑफ ऑफलाईन नोंदवता येणार?
याच्यामध्ये आचारसंहितेमध्ये जो तक्रारदार असेल यावेळेस सी व्हिजिलची प्रोव्हिजन नाही आहे आपल्याकडे राज्य निवडणूक आयोगाकडे, तर त्याच्यावरची समजा ऑडिओ व्हिडिओ काही पुरावे असेल तर आपल्या आचारसंहिता प्रमुख नलावडे सर यांच्याकडे तुम्ही तक्रार नोंदवू शकता. त्या बाबतीत नलावडे सर संबंधित फ्लाइंग स्क्वॉड असेल, व्ही एस टी असेल यांच्याशी संपर्क साधून त्याच्यावर पुढील कारवाई करतील.
तर सध्या मुख्य प्रचार हा मोबाईलवर म्हणजे सोशल मीडियावर होतो, तर ते सोशल मीडियावर त्या म्हणजे निगराणी करण्यासाठी किंवा वॉच करण्यासाठी काही यंत्रणा?
आपला सायबर सेल आहे. काही जर तक्रार आली याच्यामध्ये सोशल मीडियावर काही आक्षेपार्ह गोष्टींचा मार्फत मार्फत प्रसार होतोय तर ती तक्रार करून ते तात्काळ निकालात काढण्याचं आणि जे आक्षेपार्ह मजकूर वगैरे असेल तो काढण्याची जबाबदारी सायबर सेल करण्यात येईल.
सर, आता हे त्यामध्ये दुबार मतदान किती आहे आणि त्या संदर्भात आपला काय निर्णय आहे?
आम्ही दुबार मतदार किती आहे?
दुबार मतदारांची संख्या आम्ही तुम्हाला यथावकाश कळवतो, परंतु याच्या आधी दिलेल्या सूचनेनुसार जिथे दुबार मतदार असेल, एकतर इलेक्शनच्या अगोदर संबंधिताने आपल्याला प्रेफरन्स द्यायचा आहे की आम्ही कुठे दुबार मत मतदार असलेले, परंतु आम्ही कुठे मतदान करणार आहोत हे त्यांनी कळवायचं आहे, किंवा इलेक्शनच्या दिवशी संबंधित दुबार उमेदवारांनी आम्ही एक फॉर्म देणार आहोत, तो फॉर्म भरून संबंधित केंद्रात लक्ष दिल्यानंतर त्या उमेदवार जो मतदार असणार आहे त्याला त्या मतदान केंद्रावर आपण मतदान करून देऊ.
आम्ही टाकतो.
मतदार जनजागृती संदर्भात काय विशेष काही कार्यक्रम मतदार जनजागृती संदर्भात?
मतदार जागृती संदर्भात आपण फेरी असेल, सायकल रॅली असेल, त्याचप्रमाणे विविध नाटिकांच्या मार्फत आपण जनजागृती करणार आहोत.
ते ते थोडंसं आधी कळालं तर बरं होईल.
नाही, त्याची जसं आपण सर्व पत्रकारांचे ग्रुप केलेला आहे, ज्या काही आपल्या पुढच्या प्रोसिडिंग होणार आहे, नाही याच्या आधी आम्ही कळवतो तुम्हाला.
नाही, ते झाल्यावरच कळतं, आधी थोडंसं कळलं.
गट शिक्षणाधिकारी त्याचे इन्चार्ज असतात.
Yes yes
मतदान जनजागृतीचे इन्चार्ज गट शिक्षणाधिकारी आपल्याकडे असतात. याच्यामध्ये एक नवीन कन्सेप्ट आम्ही त्यांना सुचवतोय, चुनावी पाठशाळा म्हणून, ज्याच्यामध्ये ज्या ठिकाणी मागच्या काही कन्सिस्टंटली कमी मतदान झालेलं आहे तिथे गट शिक्षणाधिकाऱ्यांच्या मार्फत चुनावी पाठशाळा घेण्याचा आमचा संकल्प आहे. यासोबतच रॅली असतील किंवा काही पथनाट्य असतील, जसं पाठक साहेबांनी आत्ता सांगितलं की त्याचं नियोजन आधी कळवावं, त्यानुसार आम्ही पत्रसुद्धा गट शिक्षणाधिकाऱ्यांना दिलेलं आहे की या संदर्भामध्ये त्यांचं काय नियोजन आहे ते आम्ही आपल्या मीडिया ग्रुपवर शेअर करू, जेणेकरून तुम्हाला ते कव्हरेज करायला सोपं जाईल.
हो, बिलकुल.
ट्रेनर किती, मास्टर ट्रेनर किती?